महिलाओं को महिलाओं को रोकने वाले बहुत सारे लोग सामने आ जाते हैं पर ये याद रखना तुमको रोकने से पहले नभीत्राणा को रोकना पड़ेगा क्योंकि महिला करके मैं आप लोगों के साथ हमेशा खड़ी रहूंगी कारण भारतीय जनता पार्टी ने तरी 33% आरक्षण देऊन आम्हाला हे टाकून दिलाय की ये भारतीय जनता पार्टी हा पुरुष आणि महिलांचं अंतर भेदभाव ना करणारी आहे तर तुम्ही काळजी करण्याच्या काही कारण नाही एक महिला म्हणून मी तुमच्या सोबत चट्ट्यांसारखी या कॉर्पोरेशन मध्ये उभी राहील आणि जे चिन्हावर उभे राहिला त्याच्या इमानदारीनी काम प्रत्येक कार्यकर्ता करण जोडी जबाबदारी मी नक्की तुमच्या वतीने हे घेऊन या कॉर्पोरेशन मध्ये आणि एक झेंडा कॉर्पोरेशन जिल्हा परिषद

जब पाकिस्तान एक क्षेत्र है, तो उनको भी दिखाना है कि हिंदुस्तान अभी भी भगवा लेके खड़ा है और हर भगवा झंडा ये हमारे कॉरपोरेशन में हमारे पंचायत समिति में और जिला परिषद में लगना चाहिए आठ में की सात आमदार आपण आपली निवडून आणू शकतो तर आता कार्य करताना सुद्धा मेजॉरिटीने वन साईड निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळे नेते घेऊ आणि इमानदारीने तुमचे काम करू एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आणि तिरंगा ची जी रॅली आहे उद्या एक एक नाही आना पडताना एरिया के लोगों को कार्य करताना आणि भारतीय जनता पार्टीचे जे मत खूप क्लिअर आहे कारण मी गेल्या इलेक्शन मध्ये खूप अनुभव घेतला इलेक्शन मध्ये घेतला पाचही सहा मतदारसंघामध्ये क्लिअर असते की ते त्यांच्या विचारासोबत उभे आहे तुम्ही फक्त त्यांना माहिती द्या की उद्या आश्चर्य तिरंगाची आहे आणि सगळ्यांना कॉर्पोरेशनचे इलेक्शन लढायचे आहे तर आपली तयारी आणि आजपासून करा जयंत भाऊ तुम्ही त्यांचे कार्यकाळ मध्ये इलेक्शन झाले त्यांचे कार्यकाळ मध्ये कॉर्पोरेशन कार इलेक्शन झाले पावसाळा संपेपर्यंत आपले कॉर्पोरेशनचे इलेक्शन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे इलेक्शन लागतील तर तिची तयारी उद्या नाही आतापासून या कार्यालयापासून आपल्या सगळ्यांना सुरुवात करायची आहे फक्त तेवढीच मानसिकता करा यावेळी पाऊस खतम व्हायचे पहिले कॉर्पोरेशन इलेक्शन संपन्न आणि या कॉर्पोरेशन मध्ये आमच्या मे सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचा कोणा कोणासोबत कोणी युती नाही हा सिंगल हँड भारतीय जनता पार्टीचा परत येतात भाऊ नितीन भाऊ आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देते की आपण या आप पदावर आले आणि हे तीन वर्षासाठी आपण कार्यकर्त असून येणारे भविष्यात एक कॉर्पोरेशन प्रत्येक गोष्टीचे अभी तर सुरुवात नितिन भाऊ क्या अभिने शहर के प्रेसिडेंट बने इसके आधी भी अभी तो ये छाकी है कई लोगों के लिए अभी तो पिक्चर बाकी है तो सब लोगों ने याद रखना और भारतीय जनता पार्टी का हमेशा विजय हो इसी नारे के साथ नवनीत राणा भविष्य में भी मैदान में उसी तरीके से काम करेंगे अरे पद से आ रही हो हिम्मत अभी भी नहीं आ रही अभी भी वो चट्टान बनकर लोगों के सामने उसी मजबूती से खड़ी हो तो इसके लिए सभी का दिल से बहुत बहुत धन्यवाद भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ताओं को दिल से मैं बहुत शुभकामनाएं भी देती हूँ और बड़ों से आशीर्वाद देती हूँ कि मेरा झंडा ये हमारा झंडा है और उस झंडे के लिए हर व्यक्ति ने जीना चाहिए व्यक्ति के लिए नहीं विचारों के लिए हम लोगों को जीना है बस उसी के साथ आने वाले भविष्य में हम सब मिलकर काम करेंगे इतना ही आप लोगों को कह सकती हूँ और सभी को दिल से राम